नमस्कार मंडळी, आज बनवणार आहे वाटाण्याची उसळ. त्याच्यासाठी इथे आपण कांदा, टोमॅटो, कढीपत्ता, लसण आणि थोडी कोथिंबीर आणि वाटाणा जो भिजवून घेतलेला आहे मी. आणि इथे मी मसाले घेतलेत, त्याच्यामध्ये धने पावडर, लाल तिखट, मीठ, हळद आणि जिरे आणि जो खडा मसाला आहे त्याचा मसाला घेतलेला आहे. तर अशा प्रकारे हे साहित्य घेतले आणि इथे आता आपण कढई गरम करायला ठेवली आहे. कढई चांगली गरम झाल्यानंतर आपल्याला त्याच्यात ओतायचं आहे तेल. तर कढईमध्ये थोडंसं पाणी आहे, ते पूर्ण सुकेपर्यंत कढई तशीच ठेवली आणि मग त्याच्यात मी आता घालते 2 चमचे तेल, 2 किंवा 3 चमचे घालू शकता. आणि आता आपलं तेल होत आहे गरम. तेल झालेलं आहे गरम आणि आता यात मी जिरी आणि मोहरी घातली. त्याच्यानंतर त्याच्यात थोडासा कढीपत्ता घालायचा आणि मग आपण जो बारीक लसण चिरून घेतलेला आहे तो त्यात घालायचा. त्याच्यानंतर आपण जो बारीक चिरून घेतलेला कांदा आहे तो त्याच्यात घातला मी. 2 कांदे कापून घेतलेले आहेत हे. कांदा चांगला भाजलेला आहे आणि इथे मी एक बारीक चिरलेला टोमॅटो घातलेला आहे त्याच्यात.
तर कांदा टोमॅटो चांगलं भाजलेलं आहे आणि आता मी जो रात्री भिजवून घेतलेला वाटाणा आहे तो त्याच्यात घातला आणि हे आता चांगलं हलवून घ्यायचं, कारण वाटाणा चांगला आपल्याला तळून घ्यायचा आहे चांगला त्याच्यात, जेणेकरून की तो म्हणजे वाफेनेच चांगला शिजला पाहिजे. तर हलवत राहायचं सारखं. आणि हा जो मी वाटाणा आहे तो मी कच्चा, जो आपला कच्चा भेटतो मार्केटमध्ये, तो मी रात्री भिजवलेला आहे. शेंग जी भेटते वाटाण्याची ती नाही आहे, ही तो भिजवून घेतलेला वाटाणा आहे. आणि तो आता म्हणजे तो मी शिजवून पण घेतला नाही भिजवल्यानंतर, तो डायरेक्ट मी त्याच्यात ॲड केलेला आहे, कारण त्याची जी टेस्ट आहे ती ओरिजिनल टेस्ट ती खूप छान लागते अशी, त्यामुळे मी शिजवून घेतलेला नाही तो. तर हा वाटाणा आता आपला चांगला तळतोय. मग आता याच्यात मी जे मसाले घेतलेले आहेत ते घातलेत आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. तर मसाले चांगले तळून झालेत आणि आता आपल्याला याच्यात घालायची आहे थोडीशी कोथिंबीर. आणि आता याच्यात थोडंसं पाणी घालायचं आणि मग शिजून द्यायचं थोडा वेळ. नंतर मी याच्यात थोडासा शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे.
तर अशा प्रकारे आपली वाटाण्याची उसळ झालेली आहे तयार.